नमस्कार. तुकड्याचे करार अगदी बिंदास करा. तुकडाबंदीचा भंग करणारे तुकड्याचे खरेदी विक्रीचे व्यवहार आणि त्याची नोंदणी आता होऊ शकते, ही आनंदाची बातमी एव्हाना तुमच्यापर्यंत पोहोचलेलीच असेल. विविध माध्यमे, समाज माध्यमे यामध्ये या आनंदाच्या बातमीचा प्रसार करायचं काम अगदी जोरदार सुरू आहे. आणि ज्यांनी असे व्यवहार केलेले आहेत किंवा ज्यांना असे व्यवहार करायचे आहेत त्यांना या बातमीने आनंद होणं हे अगदी साहजिक आहे. पण हा आनंद साजरा करण्यापूर्वी किंवा आपल्या आनंदावर विरजण पडू नये म्हणून आपण याच्या मागचं वास्तव नक्की काय आहे ते टप्प्याटप्प्याने समजून घेऊया. सगळ्या या प्रकाराची सुरुवात होते ती म्हणजे तुकडेबंदी तुकडेजोड कायद्याने. हा अगदी फार जुना कायदा. शेत जमिनीचे ठराविक आकारापेक्षा लहान आकाराचे तुकडे झाले तर ते शेतीला, शेती उत्पन्नाला मारक ठरतात. म्हणून शेतजमिनीचे ठराविक आकारापेक्षा लहान तुकडे होऊ नयेत, त्याला मनाई व्हावी याच्याकरता हा तुकडेबंदी कायदा करण्यात आला. त्या तुकडेबंदी कायद्याच्या अनुषंगाने प्रत्येक ठिकाणी तुकडेबंदीचं ठराविक आकार किंवा क्षेत्रफळ निश्चित करण्यात आलं आणि त्या क्षेत्रफळापेक्षा कमी आकाराचा तुकडा करायला मनाई करण्यात आली. खरेदी विक्री, गहाणदान, अगदी न्यायालयाचा हुकुमनामा जरी असेल तरी आपल्याला तुकडेबंदीची सीमा उल्लंघता येत नाही. त्याच्यानंतर मध्यंतरी अशी एक सुधारणा झाली की आपलं जे नोंदणी कार्यालय आहे त्याचे जे प्रमुख म्हणजे नोंदणी महानिरीक्षक ज्यांचं पुण्याला कार्यालय आहे त्यांनी मध्ये एक परिपत्रक काढलं आणि त्या परिपत्रकामध्ये त्यांनी तुकडेबंदीचा भंग करणारा जर दस्त तुमच्याकडे आला तर त्याची नोंदणी करू नका असं सगळ्या नोंदणी कायद्यांना कळवलं, नोंदणी कार्यालयांना कळवलं. आता हे जे परिपत्रक होतं त्यामुळे तुकड्याच्या ज्या नोंदण्या होत होत्या, खरेदी विक्री कराराची जी नोंदणी होत होती ती एकदम थांबली. मग या परिपत्रकाला औरंगाबाद जे आता संभाजीनगर आहे त्या उच्च न्यायालयामध्ये आव्हान देण्यात आलं आणि त्या उच्च न्यायालयाने आपल्या निकालात हे स्पष्ट केलं की हे जे परिपत्रक काढून तुम्ही पळवाट काढलेली आहे किंवा परिपत्रक काढून जे कायदा करण्याचं काम तुम्ही केलेलं आहे, कायदा करायला जी पळवाट काढलेली आहे ती कायद्याच्या चौकटीत बसत नाही. जर कोणतीही कायदेशीर तरतूद एखाद्या दस्ताची नोंदणी करू नये अशा स्वरूपाची नसेल तर नसलेली तरतूद तुम्हाला परिपत्रकाच्या रूपाने अंमलात आणता येणार नाही. म्हणजे थोडक्यात काय, तर हे परिपत्रक गैर आणि बेकायदेशीर ठरवण्यात आलं आणि त्या परिपत्रकाचा जो काही परिणाम होत होता तो परिणाम काढून टाकण्यात आला. म्हणजे पहिल्यांदा परिपत्रक आलं, ते परिपत्रक उच्च न्यायालयाने रद्द ठरवलं आणि त्यांनी नोंदणी परत सुरू होते की काय असं आपल्याला वाटलं.
पण हा जो उच्च न्यायालयाचा निकाल होता त्याच्या विरोधात सर्वोच्च न्यायालयामध्ये दाद मागण्यात आली. त्या प्रकरणामध्ये उच्च न्यायालयाच्या निकालावर स्टे देण्यात आला. मग हे प्रकरण परत थोडंसं थंड झालं. पण मध्यंतरी म्हणजे अगदी स्पष्टच सांगायचं झालं तर 13 सप्टेंबरला मुंबई उच्च न्यायालयाचा एक निकाल आला आणि तो निकाल कसला होता तर तुकडेबंदी तुकडे जोड कायद्याचा भंग करणारा तुकड्याचा व्यवहार किंवा तुकड्याचा करार नोंदणी करायला नकार दिला म्हणून एका व्यक्तीने मुंबई उच्च न्यायालयामध्ये दाद मागितली. आता मुंबई उच्च न्यायालयासमोर हे जे प्रकरण होतं त्यामध्ये तुकडेबंदी कायदा, तुमच्या नोंदणी कार्यालयाचं परिपत्रक, ते परिपत्रक रद्द ठरवणारा उच्च न्यायालयाचा निकाल, त्याच्यावर दाखल केलेलं सर्वोच्च न्यायालयातली याचिका, त्यातील स्टे, हे सगळे मुद्दे आले. ह्या सगळ्या मुद्द्याचा एकत्रित विचार करून सर्वोच्च न्यायालय काय म्हणालं की एखाद्या निकालावर समजा वरच्या न्यायालयाने स्टे दिला तरी सुद्धा त्या निकालाने जो कायदा रद्द केलेला आहे किंवा जे कायदेशीर तरतूद बदललेली आहे त्याच्या अंमलबजावणीवर स्टे आला असं आपल्याला म्हणता येणार नाही. आणि म्हणूनच जो नियम रद्द करण्याचा निकाल आलेला आहे तो तसाच राहील आणि त्याचा फायदा होऊन तुकडेबंदी तुकडेजोडचे व्यवहार जे आहेत, ते करार जे आहेत त्याची नोंदणी करता येईल. असं म्हणून ज्या व्यक्तीच्या कराराची नोंदणी नाकारण्यात आली होती त्या कराराची नोंदणी करण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयाने नुकतेच दिले. आता अथपासून इथीपर्यंत काय काय घडलं ते मी तुम्हाला सांगितलं. थोडक्यात आपण पुन्हा बघूया. पहिले तुकडेबंदी तुकडेजोड कायदा, त्याच्यानंतर नोंदणी कार्यालयाचं परिपत्रक, त्या परिपत्रकाला उच्च न्यायालयाच्या निकालाने रद्द ठरवणं, त्याच्या विरोधात सर्वोच्च न्यायालयात याचिका आणि उच्च न्यायालयाच्या निकालावर स्टे, आणि असं सगळं असताना मुंबई उच्च न्यायालयाचा नुकताच आलेला निकाल ज्याने अशा करारांच्या नोंदणीची पुन्हा एकदा सुरुवात केलेली आहे असं आपल्याला म्हणता येईल. आता हे सगळं जरी असलं, हे सगळं होणार असलं तरी याच्यात सगळ्यात एक कळीचा मुद्दा जो आहे, जो आपण विसरतो आणि ज्याची चर्चा कोणी करत नाही, ज्याच्याबद्दल कोणी बोलत नाही, कारण ते बोललं तर तुमचा व्हिडिओ आकर्षक होणार नाही, लोक त्याच्याकडे आकृष्ट होणार नाहीत. कारण लोकांना सुद्धा त्यांना जे सोयीस्कर आहे, त्यांना जे पाहिजे ते ऐकायचं असतं. मग ते एक वेळ सत्य नसलं तरी चालेल, पण माझा काही तसा उद्देश नाही. मला जे सत्य आहे तेच तुमच्यासमोर मांडायचं आहे. आणि सत्य काय आहे तर तुकडेबंदी कायदा लागू झाल्यापासून आजपर्यंत तुकडेबंदीचा भंग करणारा एखादा करार असेल तर तो करार कायदेशीर ठरतो अशी कोणतीही कायदेशीर तरतूद कुठेही नाही. त्याला अपवाद फक्त एकच आहे, जो त्या कायद्यामध्ये दुरुस्ती करण्यात आली तो. बरं, त्या दुरुस्तीने सुद्धा हे व्यवहार आणि करार अगदी रितसर किंवा साध्या सोप्यापणाने नियमानुकूल होतात का? तर नाही. तर ज्या कराराने तुकडेबंदी तुकडेजोड कायद्याचा भंग केलेला आहे तो जर तुम्हाला नियमानुकूल करायचा असेल तर त्याच्याकरता रितसर अर्ज करून काही प्रमाणात दंड भरून नजराणा भरून तो आपल्याला नियमानुकूल करून घ्यावा लागतो. म्हणजे मुळात तुमचा व्यवहाराचा खर्च, तो व्यवहार नियमानुकूल करायचा सगळा खर्च, हे सगळं केलं तर आणि तरच तुमचा करार जो आहे तो नियमानुकूल होईल. म्हणजे आजही तुम्हाला जर कोणी असं सांगत असेल की तुकड्याचा व्यवहार बिनधास्त करा, त्याची नोंदणी होते, तर एकच लक्षात ठेवा की वैध कराराकरता नोंदणी बंधनकारक आहे, पण नोंदणी केली केवळ त्याच कारणाने कोणताही करार वैध ठरत नाही. तो पुढे मागे कायदेशीर कचाट्यात सापडायची दाट शक्यता आहे किंवा तो नियमानुकूल होण्याकरता तुम्हाला आर्थिक भुर्दंड सोसावा लागायची सुद्धा शक्यता आहे. कारण या सगळ्या गोष्टी होतात, लोक करून देतात, याचा अर्थ ते कायदेशीर आहे असं नाही. मागचा आपला जो गुंठेवारीची गडबड हा व्हिडिओ आपण बनवला होता त्याच्यानंतर खरं म्हणजे मला वाटलं होतं की तो विषय आता संपेल, पण मध्यंतरी मला एका व्यक्तीने या 13 सप्टेंबरच्या निकालाचा उहापोह करणारा व्हिडिओ पाठवला आणि तो व्हिडिओ बघून मला हे जाणवलं की हा विषय अजून संपलेला नाही. या विषयाने एखाद वेळ अजून संभ्रम निर्माण होईल, पुन्हा संभ्रम निर्माण होईल. तर या सगळ्या संभ्रमाला दूर करणं हा या व्हिडिओचा मुख्य उद्देश होता. या व्हिडिओतल्या 2-3 गोष्टी तुम्ही कायम लक्षात ठेवा. एक म्हणजे तुकडेबंदी कराराची नोंदणी झाली म्हणजे तो कायदेशीर आहे असं म्हणता येत नाही, असं कोणीही म्हटलेलं नाहीये. तो नियमानुकूल करायची तरतूद आहे, मात्र त्याच्याकरता तुम्हाला भयंकर आर्थिक भुर्दंड सोसायला लागू शकतो. शिवाय तुमचा करार त्या नियमानुकूलच्या चौकटीत बसतो किंवा नाही बसतो हे सुद्धा तपासून घेणं आवश्यक आहे. या सगळ्याचा जर एकत्रित विचार केला तर शक्यतोवर तुकड्याचे करार, तुकडाबंदीचे करार या नादाला सर्वसामान्य माणसांनी न लागणं हेच त्यांच्या दीर्घकालीन हिताकरता महत्त्वाचं आहे. जर तुम्ही कोणाच्या तरी सांगण्यावरनं, कोणाच्या तरी आश्वासनावरनं, कोणीतरी तुम्हाला भुलवलं म्हणून याच्यात पडत असाल तर तुम्हाला आर्थिक आणि कायदेशीर नुकसान होऊ शकतं हे गृहीत धरा. कारण अजूनपर्यंत जोवर तुकडेबंदी कायदा कायम आहे आणि जोवर सर्वोच्च न्यायालयाचा अंतिम काही निकाल येत नाही तोवर हे सगळं प्रकरण काहीसं ग्रे एरिया ज्याला आपण म्हणतो तसंच राहणार आहे. याच्यात साशंकता कायम राहणार आहे. त्यामुळे जोवर याच्यात स्पष्टता येत नाही तोवर अशा करारांना, अशा व्यवहारांना कृपया बळी पडू नका. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.